दारू सोडण्यासाठी आपणाकडे आहे आता रामबाण उपाय. दारू सोडणे शक्य आहे तर मग आजच संपर्क करा कुंडलच्या डॉक्टर श्रीकांत जाधव यांना. लग्न झालं असेल तर पत्नी किंवा आई यांनी भेटावे. आमचा पत्ता: माननीय श्री डॉक्टर श्रीकांत जाधव, पलूस बँकेसमोर, बस स्टँडजवळ, कुंडल, तालुका पलूस, जिल्हा SANGLI. संपर्क 8421934696 आणि 9423271613.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीमधून वैभव पाटलांनी मागणी केलेल्या विविध विकास कामांसाठी 2 कोटी 25 लाख रुपयांचा निधी दिलाय. यामध्ये जनसुविधा योजनेअंतर्गत 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला असून यामध्ये पळशी, तालुका खानापूर येथे रस्त्याच्या कामासाठी 10 लाख, जाधवनगर येथे अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणासाठी 7 लाख रुपये, लेंगरे येथील गुजले वस्तीच्या रस्त्यासाठी 10 लाख रुपये, वाजर येथे खडीकरण मुरमीकरण करण्याचा 10 लाख रुपये, राजधानी भेंडवडेमध्ये रस्ता काँक्रिटीकरणासाठी 7 लाख रुपये, खंबाळे येथे वसंत सुर्वे यांच्या वस्तीच्या रस्त्यासाठी 10 लाख रुपये, कमळापूर येथील डाकचा मळा परिसरातील रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 10 लाख रुपये, वेजेगाव येथील रस्ते काँक्रिटीकरणासाठी 10 लाख रुपये, साळशिंग येथे रस्ते डांबरीकरणासाठी 20 लाख रुपये, जखिनवाडी येथे रस्ता काँक्रिटीकरणासाठी 6 लाख रुपये असा एकूण 1 कोटी रुपयांचा निधी जनसुविधा योजनेतून मंजूर झाला आहे. तर 3054 ग्रामीण जिल्हा मार्ग योजनेतून 75 लाख रुपयेचा निधी, रेवणगाव येथील वेताळगुरू रस्ता सुधारण्यासाठी 20 लाख रुपये, हिवरे येथे तामटी खडीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 20 लाख रुपये, भिकवडी बुद्रुक येथील खरात वस्तीकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी 35 लाख रुपयेचा निधी मंजूर झाला असून 5054 ग्रामीण रस्ता योजनेतून लेंगरे ते ढोराळेवाडी रस्त्यासाठी 50 लाख रुपयेचा निधी, त्याचबरोबर 50 लाख रुपये MSEBच्या DP ट्रान्सफॉर्मसाठी ऑडिशनल DP Vita शहरातील गांधीनगर येथे मायणी रोडवर पवईनगर, नेवरी रोड, सुतारकी व शेटफळे रानमळा परिसरात बाजीराव गायकवाड यांच्या वस्तीवर ढवळेश्वरमध्ये यशवंतराव शिंदे यांच्या शेतात मंजूर झाले. त्यामुळे शहराबरोबरच ग्रामीण भागात वैभव पाटलांना विकास कामे करण्यासाठी बळ दिले. या निधीला मंजुरी मिळाली असता वैभव पाटलांनी जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष चंद्रकांत दादा पाटील व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानून यापुढेही अजून मतदारसंघातील प्रलंबित विकास कामांसाठी न्याय द्यावा ही विनंती केली. तर मतदारसंघातील या गावातील नागरिकांनी या कामाला न्याय मिळवून दिल्याबद्दल वैभवदादा पाटील यांचे आभार मानलेत. आजपासून आपण या सर्व कामांची सुरुवात करत असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना देखील सांगितलंय.